नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मंत्री dhananjay munde यांनी आपल्या शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिल्याबाबतची तक्रार पहिली पत्नी करुणा शर्मांनी परळीतील फौजदारी न्यायालयात ऑनलाईन पद्धतीने दाखल केली होती. त्यानंतर न्यायालयाने dhananjay munde यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. याबाबत आज न्यायालयात सुनावणी होणार आहे. मंत्री dhananjay munde यांनी दोन हजार चोवीस मध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जासोबतच्या शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा शर्मा यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. त्यांनी ही माहिती दडवल्याबाबत तक्रार केली होती. त्यानंतर आता न्यायालयाने नोटीस बजावत याबाबतची सुनावणी आज होणार आहे. त्यामुळे आज या प्रकरणात न्यायालयात नेमकं काय निर्णय देण्यात येतं याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. तर मंत्री dhananjay munde यांच्यावरती नेमके आरोप कोणते आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणूक उमेदवारी अर्जात खरी माहिती दडवण्याचा आरोप, पहिली पत्नी करुणा शर्माकडून ऑनलाईन तक्रार दाखल, मुंडेंच्या अर्जात राजश्री मुंडे, तीन मुली तसेच शर्माच्या दोन मुलांचा उल्लेख, मात्र karuna mundeंच्या मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख हा केला नाही. यावरच कोर्टाने माता मंत्री मुंडे यांना कारणे दाखवा ही नोटीस बजावली. या प्रकरणी आज परळी कोर्टात सुनावणी होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी बीडमधून आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. उदय, dhananjay munde यांच्या निवडणूक शपथपत्रासंदर्भात आज सुनावणी आहे, परळीच्या न्यायालयाची सुनावणी होणार आहे. काय घडू शकतं आज नेमक्या या सुनावणीमध्ये?
आपण जर बघितलं तर दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभा निवडणूक
काही तांत्रिक अडचणीमुळे उदयशी आपला संपर्क तुटलेला आहे.
या संदर्भात
उदय, महत्त्वाची घडामोड आहे एकीकडे आपण पाहतोय मागच्या दोन महिन्यात महाराष्ट्राच्या राजकारणात dhananjay munde यांच्या संदर्भात कशा प्रकारच्या घडामोडी समोर येतात, त्यातच आज परळीच्या न्यायालयामध्ये मुंडेंची अडचण आणखी वाढण्याची शक्यता आहे, त्या प्रकारची सुनावणी होणार आहे. काय सांगशील याबद्दल?
नक्कीच, कारण आपण जर बघितलं तर दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये dhananjay munde यांनी शपथपत्र दिलं होतं आणि या शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिल्याची तक्रार करुणा शर्मा यांनी ऑनलाईन पद्धतीने न्यायालयात दाखल केली होती. त्या तक्रारीवर सुनावणी देत न्यायालयानं नोटीस बजावण्याचे आदेश दिले होते dhananjay munde यांना आणि त्याची सुनावणी चोवीस तारखेला म्हणजे आज ठेवण्यात आली आहे. आज साधारणतः दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान ही सुनावणी होणार आहे. यामध्ये आता करुणा शर्मा यांनी जे उपस्थित केलेले मुद्दे आहेत ज्यामध्ये करुणा शर्मांच्या मिळकतीबाबत या शपथपत्रात उल्लेख उल्लेख नसल्याचं म्हटलंय त्यांनी. त्यावर न्यायालय काय भूमिका घेतं आणि dhananjay munde यांचे वकील कशा पद्धतीने ही सगळी त्यांची बाजू मांडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु गेल्या काही दिवसात जर आपण घडामोडी बघितल्या तर dhananjay munde यांच्यासमोर एका पाठोपाठ एक अडचणी उभ्या राहत असून आता ही जी शपथपत्राबाबतची जी सुनावणी आहे त्यामध्ये न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. करण.
नक्कीच उदय, या घडामोडीवरती लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी या संदर्भातले ताजे अपडेट तुझ्याकडून घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.